तर शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आपल्या या महमदपूर गावामध्ये आलेलो आहोत आणि आमचे प्रगतशील शेतकरी अ, यांच्या शेतामध्ये सोयाबीनच्या पिकामध्ये आम्हाला हुमणी अळीचा प्रादुर्भाव अ, झालेला दिसत आहे. तर या अनुषंगानं आज इथं आम्ही निरीक्षणं नोंदवली असता प्रति मीटर ओळीमध्ये एक हुमणी अळीचा प्रादुर्भाव इथे आम्हाला झालेला दिसत आहे. तर आपण जर बघितलं तर अशा पद्धतीच्या या हुमणी अळ्या आता आकाराने मोठ्या झालेल्या आहेत आणि आपल्या पिकांच्या मुळांवर आता त्या उपजीविका करत आहेत. आणि इथे जर बघितलं तुम्ही तर या अ, झाडाची जी मुळं आहेत त्यांनी ती फस्त केलेली आहेत आणि हळूहळू अ, इतरही हिरव्या झाडांवरती त्या जात आहेत. तर या अनुषंगानं अ, शेतकरी बांधवांनी घाबरून न जाता या किडीच्या व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून अ, काही उपाय जर केले तर आपल्याला निश्चितपणे या किडीचं प्रभावी व्यवस्थापन करता येऊ शकतं. त्यासाठी प्राथमिक स्वरूपाचा प्रादुर्भाव आढळून आला तर मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाची आपल्याला चार मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये ड्रेंचिंग त्या शेतामध्ये करता येईल. जर ड्रेंचिंग शक्य वाटत नसेल, कारण सोयाबीनसारख्या पिकामध्ये आपल्याला ड्रेंचिंग तेवढं शक्य वाटत नाही, त्यामुळं मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाची एक किलो अ, प्रति शंभर किलो शेणखतामध्ये मिसळून अशी हेक्टरी जर आपण ते शेतामध्ये आपल्या अ, फेकलं किंवा मुळाजवळ जर त्या पिकाच्या टाकलं आणि एक ओलिताची जर व्यवस्था केली तर आपल्याला या हुमणी अळीचं जैविक पद्धतीनं सुद्धा व्यवस्थापन करता येऊ शकतं. जिथे हा प्रादुर्भाव अ, आर्थिक नुकसान पातळीच्या वरती आहे अशा ठिकाणी रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपल्याला तिथं करता येईल. तो अतिशय काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे, कारण या किडीसाठी जे कीटकनाशकं आपण वापरणार आहोत ते विषारी आहेत आणि त्याचं आपल्यावर सुद्धा अपाय त्यांचा होऊ शकतो. त्यामुळं सोयाबीन पिकामध्ये विशेषतः कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार तेहतीस पॉईंट तीस किलो प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये आपण हे कार्बोफ्युरॉन नावाचं कीटकनाशक जमिनीमध्ये पिकाच्या मुळाजवळ आपण जर टाकलं तर आपल्याला या किडीचं अतिशय प्रभावी व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनी त्वरित अ, ज्या ज्या ठिकाणी असा प्रादुर्भाव दिसत आहे त्या त्या ठिकाणी या हुमणी अळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वरती आहे का, जर नसेल तर आपण मेटारायझियमचा वापर करू शकतो अन- आणि जर तो अ, म, प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वरती असेल तर मग शेवटचा पर्याय म्हणून आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर तिथं करावा.
सर, आपल्याकडे हुमणी आली.